सिन्नर तालुक्यातील वावी येथे श्री स्वामी समर्थ महाराज पुण्यतिथीनिमित्त अखंड नामजप यज्ञ सोहळा व सामुदायिक गुरुचरित्र पारायण सोहळा दिनांक 20/4/2025ला प्रारंभ व 26/4/2025 रोजी समाप्त करण्यात आला. यावेळी गुरुचरित्र पारायणात एकूण 150 सेवेकरांनी सहभाग घेतला होता. यावेळी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व सेवेकरी यांनी मोलाचे सहकार्य केले. वावी ग्रामपंचायतीचे माजी सरपंच तथा विद्यमान सदस्य प्रशांत करपे, बाळासाहेब शिंदे, दत्तात्रय अनप, संतोष कदम, किशोर कदम, मयूर क्षत्रिय, संजय भोसले, विलास सच्चे, राहुल खांबेकर, दिगंबर नाना कवाडे, विजय गायकवाड, सागर करपे, दत्तात्रय घोटेकर, श्याम लुटे, मायकल भेंडाळे, तन्वीर यादव, अनिल अनुप, दिगंबर देसाई, सागर सरवार, दत्तात्रय शिंदे, श्रीकांत पवार, निगप्पा पुजारी, संदीप भोसले, गणेश कदम, राजेंद्र भोसले, अजित देसाई आदींसह श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रातील सेवेकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.